आमदार अमोल खताळ पाटील यांच्या निवासस्थानी भाऊबीजेचा सण उत्साहात साजरा. तर नाते रक्ताचे नव्हे, भावनेचे आणि विश्वासाचे, बंधू भगिनींच्या प्रेमाचा जिव्हाळा. बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती भाऊबीज निमित्ताची. प्रेक्षकांनो, संगमनेरचे आमदार अमोल खताळ पाटील यांच्या निवासस्थानी भाऊबीजेचा पवित्र सण अत्यंत आनंद, उत्साह आणि भावनिक वातावरणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. सकाळपासूनच खताळ यांच्या निवासस्थानी सणाचे आनंदी वातावरण पसरले होते. शुभ्र पोशाखात सजलेल्या भगिनींनी पारंपरिक विधीप्रमाणे भाऊंचे औक्षवण म्हणजेच ओवाळणी केली. यावेळी त्यांनी आपल्या लाडक्या भावांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी मंगल प्रार्थनाही केली. या पवित्र प्रसंगी आमदार अमोल खताळ पाटील यांच्यासह त्यांचे वडील धोंडीबा खताळ आणि बंधू राहुल खताळ यांचेही बहिणींनी औक्षवण करून त्यांना प्रेमळ शुभेच्छा दिल्या आहे. पारंपरिक आरती, फुलाची आकर्षक सजावट आणि घरात दरवळणाऱ्या गोड पदार्थांच्या सुगंधाने संपूर्ण घरभर सणासुदीची ऊब आणि प्रसन्नता जाणवत होती. या भाऊ बहिणीच्या जिव्हाळ्याचे, स्नेहांचे आणि आपुलकीचे एक क्षण उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या मनात आनंदाचा चिरकाल टिकवणारा ठेवा बनले. नाते रक्ताचे नव्हे, भावनेचे आणि विश्वासाचे आहे, असे यावेळी भाऊबीजेचे महत्त्व विशद करताना आमदार अमोल खताळ पाटील म्हणाले. भाऊ बहीण यांचं नातं हे केवळ रक्ताचं नसून ते भावनेचं, विश्वासाचं आणि आपुलकीचं असतं. या पवित्र नात्यातील प्रेमाचा धागा सदैव मजबूत आणि अतूट राहावा हीच माझी मनापासून परमेश्वराकडे प्रार्थना आहे. अशा प्रकारे संगमनेरच्या आमदार निवासस्थानी भाऊबीजेचा सण कौटुंबिक प्रेम आणि परंपरेच्या वातावरणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. Bureau report, news NMP, Sangamner.